वर्षापूर्वी अपहरण झालेला मुलगा सापडला, पाहताच आई ढसाढसा रडायला लागली. श्रोते हो, नमस्कार. Marathikatha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची आपली कथा राजस्थानमध्ये सत्य घटनेवर आधारित आहे. येथून 2 वर्षापूर्वी बेपत्ता झालेला 13 वर्षाचा मुलगा अखेर आईवडिलांना सापडला आहे. आईने 2 वर्षानंतर आपल्या पोटच्या गोड्याला पाहताच हंबरडा फोडला. मुलानेही आपल्या आईला पाहून तिला घट्ट मिठी मारली. हा भावनिक क्षण पाहून तेथे उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले होते. झाले असे की 2023मध्ये आदेश हा रेल्वे स्टेशनजवळ रडताना अधिकाऱ्यांना दिसला होता. त्यानंतर RPFने त्याला बालकल्याण समितीकडे सुपूर्द केले. बालकल्याण समितीने त्याला राधा बालगृहात पाठवून त्याच्या कुटुंबियांचा शोध सुरू केला. तो दिल्लीतील लाल किल्ला परिसरात राहतो अशी माहिती अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानंतर टीम त्याला अनेक वेळा दिल्लीत घेऊन गेली, मात्र कोणताही सुगावा लागला नाही. बालकल्याण समितीने आदेशच्या आधार कार्डमधून माहिती काढण्याचा प्रयत्न केला. अनेक यशस्वी प्रयत्नानंतर अखेर आधार कार्डद्वारे तो बिहारच्या बेगुसराय येथील रहिवासी असल्याचे स्पष्ट झाले. तेथे संपर्क साधला असता एका दुकानदाराने त्याच्या कुटुंबाचा नंबर दिला. फोनवर बोलणे होताच आदेशचे वडील अरविंद शरण आणि आई कामिनी त्यांना घेण्यासाठी अलवरला पोहोचले. आईने आपल्या मुलाला पाहताच त्याला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागली. वडील अरविंद यांनी सांगितले की आदेश पार्कमध्ये खेळायला गेला होता. तेथून कुणीतरी त्याचे अपहरण केले आणि खैरथल स्टेशनजवळ सोडले. हे कुटुंब दिल्लीत मजुरीचे काम करते आणि 2 वर्षापासून आपल्या मुलाचा शोध घेत होते. आदेश परत मिळाल्यावर संपूर्ण कुटुंबाने सुटकेचा निश्वास सोडला आणि बालकल्याण समितीचे आभारही मानले.
श्रोते हो, या सत्य घटनेमधून आपण काय बोध घ्यावा? खरं तर लहान मुलांनी आपल्या आईवडिलांना न विचारता कुठे जाऊ नये आणि आईवडिलांनीही आपल्या मुलांवर व्यवस्थित लक्ष ठेवावे, हाच एक उद्देश. धन्यवाद.